हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्राच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजपासून म्हणजे गुरुवारी तीन दहा दोन हजार चोवीस रोजी शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे. म्हणजेच आज गुरुवारी तीन तारखेला घट बसणार आहेत.
बस का?
तर त्यासाठी आता मी इथे सकाळी साडेचार पावणे पाचलाच उठले होते.
पंधरा सेकंद झाली ना, पंधरा सेकंद झाली.
सगळ्यात अगोदर म्हणलं बाहेरचं अंगण साफ करून घ्यावं, बाकी मुलं झोपलेली होते. आणि उठल्या उठल्या मग मी यांना सांगितलं की गाडी बाहेर घ्या आणि मी हे सगळं पोर्च वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं, कारण आज घरातली पण भरपूर कामं होती म्हणून बाहेरचं आवरून घेत होते.
हम्म.
त्यानंतर हे जरासं वाळलं आणि त्यानंतर मग मला रांगोळी काढायची होती, म्हणून उठल्या उठल्या पहिले हे काम करून घेतलं आणि त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात केली. हा सकाळचं वातावरण किती सुंदर असतं आणि सकाळी लवकर उठलं ना तर आपलं काम पण लवकर आवरतं आणि फ्रेश पण वाटतं. आणि सकाळ सकाळ तसला काही आळू आवाज नसतो, गडबड नसते, त्यामुळे काम पण आपल्याला निवांत असं करता येतं. आज घटस्थापनेचा मुहूर्त सकाळपासूनच चालू झालेला आहे, म्हणजे सकाळी आठ वाजल्यापासून साडेनऊ पर्यंत, त्यानंतर साडेनऊ पासून अकरा पर्यंत आणि त्यानंतर अकरा नंतर साडेबारा पर्यंत असे सकाळच्या वेळेतले मुहूर्त आहेत. आणि त्यानंतर दुपारी दोन ते साडेतीन पर्यंत शुभ मुहूर्त आहेत. त्यानंतर परत सायंकाळी साडेसहा ते आठ पर्यंत आणि परत आठ पासून तर साडेनऊ पर्यंत असे मुहूर्त आहेत. या मुहूर्तातच आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर आता बघूया आपली घटस्थापना किती वाजेपर्यंत होते. तर हे सगळं आपलं काम आवरण्यावर आहे. आपण जेवढं पटपट आवरू तेवढं आपलं घट लवकर बसेल. तरी पण अकराच्या आतमध्ये घट बसवण्याचा प्रयत्न करायचाच आहे.
हां.
बघूया आता काय काय होतंय. तर पहा आता माझं सगळं आवरून मी आले फुलं तोडायला. फुलं तोडून घेतले आणि त्यानंतर आता सगळ्यात आधी देवपूजा करून घेणार आहे. तर आज म्हणजे गुरुवारी सूर्योदयापासून दिवसभर प्रतिपदा तिथी आहे.
आज हस्त नक्षत्र दुपारी तीन वाजून एकतीस वाजे मिनिटापर्यंतच आहे, नंतर चित्रा नक्षत्र लागणार आहे. त्यामुळे घटस्थापना करण्याकरिता सकाळच्या वेळेसच चांगले मुहूर्त आहेत, त्यामुळे आपली घटस्थापना लवकरात लवकर करून घ्यावी असं ठरवलं होतं आणि ती मी अकरा वाजेपर्यंत केली. पण पहा आता माझी सगळ्यांना थोडा नाश्ता करून दिला, त्यानंतर मग मी आता लागले पूजेला. पहा आता हे सगळ्यात आधी मी तुळशीपुढं रांगोळी काढून घेत आहे. दारासमोर तुळशीपुढे आणि उंबऱ्यापाशी रांगोळी मी सगळी रांगोळी आधी काढून घेतली. आज शाळेला पण सुट्टी होती, त्यामुळे काम पण थोडंसं रिलॅक्समध्ये चाललेलं होतं. फक्त नाश्ता बनवून दिला आणि त्यानंतर मग मी ह्या देवाच्या कामाला लागले. स्वयंपाक बाकी होता, स्वयंपाक म्हटलं तर दुपारी करता येईल. आणि आता मग रांगोळ्या वगैरे सगळं काढून घेतलं. त्यानंतर सगळ्यात आधी तुळशीची पूजा करून घेतली आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं. आता नऊ दिवस मी रोज हळदीचं लेपन उंबऱ्याला करणार आहे. हळदीच्या लेपनामध्ये आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, गोमूत्र किंवा गुलाबजाम जलाने त्यात घालायचं आहे आणि त्याचं उंबऱ्याला लेपन करायचं आहे. हळदीच्या लेपनाने आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती थांबत नाही किंवा राहत नाही, त्यामुळे आपल्याला हळदीचं लेपन उंबऱ्याला केलेलं कधी पण चांगलंच असतं. तुळशीची पूजा करून घेतली, उंबरा पूजन करून घेतलं, सगळ्या रांगोळ्या वगैरे सगळं काढून घेत झालं आणि त्यानंतर मग आता करीत आहे देवपूजा. तर आज आता मी देवपूजा ही सगळ्या देवांना अभिषेक घालूनच मग देवपूजा करणार आहे. देवांना मी पंचामृताने अभिषेक घातला आणि त्यानंतर एकदा पाण्याने अभिषेक करून देवात आपल्या, कारण देव आपण काल साफ केलेले होते, म्हणजे स्वच्छ धुतलेले होते. थोडंसं इकडं तिकडं तेलाचे डाग, हळदी कुंकाचे डाग असतात, ते काढण्यासाठी आपल्याला थोडंफार केमिकल का होईना वापरावंच लागतं. त्यामुळे त्यामुळे मग मी इथं अभिषेक केलेला आहे सगळ्या देवांना. कारण आता आपल्याला देव आपण नऊ दिवस त्यांना आपण आंघोळ्या घालणार नाहीत, कारण कसं आहे भाग बदलन तसे प्रथा बदलतात. परंतु आमच्याकडं जेव्हा देव सगळे एकदा गटी बसली देवी की परत कोणत्याच देवाची पूजा केली जात नाही, फक्त फुलं बदलले जातात. आता सगळे सांगतात की आपल्याला स्वामींना, गणपतीला, महादेवांना, पिंडीला अभिषेक घालायला किंवा त्यांची सेवा करायला काहीच अडचण नाही, परंतु जी प्रथा मागून आली तीच आपण चालू ठेवली तर बरं, नाही तर मग थोडंसं मनाला पण कुठंतरी हे होत राहतं, वाईट वाटत राहतं.
बस का? सहा सेकंद बस का?
आता पहिले देवपूजा करून घेतली, त्यानंतर मग मी सगळं झाडलोट करून घेतली, दरवाजा साफ करून घेतला.
मी दरवाजे खिडक्या सगळं साफ करून घेतलं आणि त्यानंतर मग आयुषनी फरशी पुसून घेतली. आता इथे मी करीत आहे घट बसवण्याची तयारी. आता सगळ्यात अगोदर मी इथं स्वच्छ फरशी पुसून घेतली, त्यानंतर त्यावर स्वस्तिक काढून घेत आहे. आता स्वस्तिक काढून झाल्यानंतर कोणतीही पूजा मांडताना किंवा कोणतेही व्रत वैकल्य करताना सगळ्यात अगोदर आपल्याला जिथे पूजा मांडायची ती जागा स्वच्छ करून त्यावर हा स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यानंतर स्वस्तिकवर हळदी कुंकू व्हायचं आहे. आता हळदी कुंकू वाहिल्यानंतर चौरंग ठेवला आणि नंतर आता टाकाला अभिषेक करून घेत आहे. आमचं कुलवत कुलदैवत आहे तुळजाभवानी आणि ग्रामदैवत आहे. या दोन्ही टाकांना मी दही, दूध, तूप आणि मध या सगळ्यांनी अभिषेक करून घेतला आणि नंतर टाक स्वच्छ पा कापडाने पुसून बाजूला ठेवले. त्यानंतर कलश स्थापन करायचा आहे. कलशामध्ये पाणी घेतलं, त्यानंतर त्यावर स्वस्तिक काढलं आणि चारही दिशांनी हळदी कुंकाचे बोटे वडून घेतले. त्यानंतर त्यामध्ये हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ, सुपारी, पैसा हे सगळं काही घातलं आणि त्यावरती नारळ ठेवला. आणि मग एका प्लेटीमध्ये पा तांदूळ घेतले, त्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि तो कलश त्या प्लेटमध्ये मांडला. आपल्याला कलश कधी पण धान्यातच ठेवायचा आहे. तुम्ही तसे जरी तांदूळ खाली ठेवले तरी चालतील, परंतु मी इथे प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावर हळदी कुंकू वाहिले आणि कलश स्थापन केलाय. त्यानंतर कलशाला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर आपण जो गजरा आणला होता तो कलशाला घालून घेतला. त्यानंतर आता इथे मी टाकांची पूजा करीत आहे. टाक सुपारीचं पानं घेतले, त्यावर थोडेसे तांदूळ वाहिले, त्यानंतर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि नंतर मग टाक टाकांची स्थापना केली. आता ही पूजा मांडताना सगळ्यात अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे, परंतु माझा तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तो व्हिडिओ मी चालू केला होता पण आलाच नाही. सगळ्यात अगोदर संकल्प करून आपल्याला ही पूजेला सुरुवात करायची आहे. कोणतीही पूजा मांडणी करताना आपल्याला संकल्प करायचा आहे. तर हातामध्ये पाणी घेऊन त्याचं आचमन करून आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पाचा व्हिडिओ आहे तो चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर आपण जे पुड्यामध्ये धान आणलेलं असतं त्यामध्ये आपण आपल्या घरचं धान्य मिसळायचं असतं. आपल्याकडं गहू असेल ते त्या धान्यामध्ये मिसळायचे किंवा आपल्याकडे अजून दुसरं काही धान्य जर असेल तर ते पण सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जी आता माझ्याकडे इथे मूग होते, हरभरे होते, गहू होते, त्यामुळे माझ्याकडे घरात जेवढं धान्य आहे तेवढं सगळं मी मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर मग आपण जी घटासाठी माती आणलेली असती ती या पंतरवाळीच्या ताटामध्ये काढून घ्यायची. आता कुणाकुणाकडं या ताटात बसवतात, कुणाकडं टोपलीत बसवतात, तर कुणाकडं फक्त आणि ताटात बसवतात. अशा पद्धतीने हा घट बसवला जातो. ज्याच्याकडे जशी पद्धत असती तशा पद्धतीने हा घट बसवला जातो. आमच्याकडं पंतरवाळीत घट बसवतात, म्हणून मग मी पंतरवाळीतच घट बसवलेला आहे. आता त्या आता घटामध्ये सर्वात अगोदर हळदी, कुंकू, थोडेसे तांदूळ, सुपारी, पैसा हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि घटाच्या आठही दिशांना कुंकाची बोटं वडून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण जो नाडा आणलेला असतो तो दोरा आपल्याला घटाच्या भोवती गुंडाळून घ्यायचा आहे आणि मग घट आपला जागेवरती मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर घटामध्ये पा खाऊची पानंही पाच सोडायची आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला घटमाळ तयार करायची आहे. आता पहिलाच दिवस आहे, आज माळ ही खाऊच्या पानांचीच आहे, म्हणजेच नागिनीच्या पानांचीच आहे. त्याच्यामुळे नागिनीच्या पानांची आपण माळ घालायची आहे. माझी चालू पूजा चालू असताना दीदीचा फोन येत होता, कसा घट बसवायचा, काय करायचं, ते पण यावर्षी पहिल्यांदाच घट बसवत होते, त्यामुळे त्यांना पण माहीत नव्हती. मग त्यांना पण थोडंफार सांगितलं आणि त्यानंतर मग मी आता घटमाळ घालून घेतली. आता ही सगळी पूजा होस तोपर्यंत माझ्याकडं दुसरा दिवा लावलेला होता माझा, त्या दिवावरच मी ही सगळी पूजा करून घेतली. आता आपल्याला इथं अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता त्यासाठी मी सगळ्यात आधी मोठी वात तयार करून घेतली. दोन वातीची आपल्याला एक वात तयार करून घ्यायची आहे आणि ती चांगली वळून घ्यायची आहे, म्हणजे आपली वात चांगली टिकते. आणि आता ती नऊ महिने आपल्याला दिवा विझू द्यायचा नाहीये, त्यामुळे वात पण मोठी पाहिजे आणि चांगली पाहिजे. मग आता मी ही वात तयार करून घेतली आणि आता आपल्या ज्या दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यासाठी एक छोटासा पाट घेतला, त्यावर एक लाल कापड अंथरलं आणि त्याच्यावर अष्टकमल काढून घेतलं. अष्टकमल काढून झाल्यानंतर त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली समई किंवा आपल्याकडे जो काही कोणता दिवा असेल तो त्यावर मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल ओतून आपल्याला हा दिवा लावून घ्यायचा आहे. आपला जो पहिला दिवा होता चालू, त्याच दिव्याला आपल्याला हा दिवा लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपला दिवा आता चालू झाला, अखंड दीप. त्यानंतर आपल्याला समईला, टाकांना, घटाला आणि आपल्या कलशाला सगळ्यांना हळदी कुंकू वाहून त्यांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि फुलं वगैरे सगळं वाहून घ्यायचं आहे.
घ्या मागं.
मोठ्या स्क्रीनला आवाज
मी माझी पंचोपचार पूजा सगळी उरकून घेतली, दर्शन वगैरे घेतलं. आता इकडे मला थोडी सजावट करायची होती, रांगोळी काढायची होती, त्याच्यामुळे मग आता मी परत एकदा सगळी घट बसून झाल्यानंतर रांगोळी काढून घेत आहे. कारण जरी त्या आधीच रांगोळी काढली असती तर मला अडचण झाली असती, म्हणून मग आता मी आणि आयुषने आम्ही दोघांनी मिळून फुलांची रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला देवीसाठी विडा ठेवायचा आहे. इथं मी खाऊचे पाच पानं घेतले, त्यावरती खारी, खोबरं, सुपारी आणि हळकुंड मांडून हा विडा तयार करून देवी पुढं ठेवलेला आहे. देवीला हा विडा ठेवायचाच आहे. आता बघा अशी मुलांनी सजावट करून घेतली.
आज नाही कधीच.
हे सगळं बबलूनी आणि आयुषनी केलं.
मग
नऊ दिवस नाही लावलं पाहिजे ना. आर्थिक स्थिती इतकी घ्यायला आली.
अंगी सुंदर उटी सिंदुराची कंठी झळके माळ कामना पूर्ती भरा तुझ गौरी कुमरा चंदनाचे उडी मुकुट शोभतो भरा ऋणझुणती पुरे चरणी घाल जय देवी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर दे तारक संजीवनी जय देव जय त्रिभुवन मुनी बाधा तुझायसी नाही जारी श्रमणे परंतु न बोलवे काही काही विवाद करिता पडले प्रवाही दे तू भक्ता लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदासा क्लेशापासून सोडी तोडी हो वाचा. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम यज्ञेन यज्ञमयं देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन ते नाकं महिमान संचति यत्र पुरुषाद्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय साहिने नमो यं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजे भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपतिमयं समन्तपर्यायी साधु सार्वभौमान् दारदा पराधात पृथ्वी वै समुद्रपर्याय.
चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.